बिबट्यासह अनेक वन्य प्राण्यांचे झाले दर्शन. पौर्णिमेला प्राणी गणनेत आढळले अनेक प्राणी. बौद्ध पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर दरवर्षी वन्यजीव विभागामार्फत विविध अभयारण्यामधील पाणवठ्यावर वन्य प्राणी गणना करण्यात येते. यावर्षी सुद्धा अकोला वन्यजीव विभागामार्फत काटेपूर्णा अभयारण्यामध्ये प्राणी गणना पार पडली. यावेळी उपस्थित निसर्गप्रेमींनी मंचावर बसून प्राणी गणनेचे चित्तथरारक अनुभव घेतले. यावेळी पाणवठ्यावर बिबट्यासह इतर वन्य प्राणी मोठ्या संख्येत दिसून आले. अकोला वन्यजीव विभागाच्या वतीने वाशिम जिल्ह्यातील कारंजा सोहड अभयारण्य, अकोला जिल्ह्यातील काटेपूर्णा अभयारण्य, बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्य तसेच लोणार अभयारण्यामध्ये प्राणी गणना घेण्यात आली. यावेळी रात्री चंद्राच्या लखलखत्या प्रकाशात निसर्गप्रेमींनी अभयारण्यामधील मचानवर बसून हा सुखद अनुभव घेतला. यावर्षी पाणी देणारे जंगल म्हणून प्रचलित काटेपूर्णा अभयारण्यमधील मचानवर निसर्गप्रेमींनी प्राणीगणनेदरम्यान अनेक चित्तथरारक अनुभव घेतले. बिबट, तळस, नीलगाय, सांबर, चिंकारा, सायळ, लांडगे, हरिण, मसण्या, ऊद सारखे वन्य प्राणी पाणवठ्यावर पाणी पिताना आढळून आले. या प्राणीगणने दरम्यान 4 बिबट, 93 चितळ, 87 नीलगाय, 87 रानडुक्कर, 52 वानर, 8 सायाळ, 19 ससे, 2 चिंकारा, 2 लांडगे तर 2 मसण्या ऊद दिसून आले. काटेपूर्णा अभयारण्यामध्ये बिबट व इतर प्राण्यांची संख्या जास्त आहे. यावर्षी उन्हाळ्यात अवकाळी पाऊस पडल्याने अभयारण्यामधील नैसर्गिक स्रोतांमध्ये मुबलक पाणी असल्याने सदर वन्यप्राणी पाणवठ्यावर कमी आढळून आल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. Suresh Rathod, RRC news, Akola.